आज आपण करायला सर्वात सोपी अशी बटाट्याची भाजी करणार आहोत. तर ही रेसिपी खास जे नवीन स्वयंपाक करतात ना त्यांच्यासाठी किंवा ज्यांना अजिबात रोजच्या आहारामध्ये मसाला वगैरे नको आहे त्यांच्यासाठी बिना मसाल्याची ही बटाट्याची भाजी खाण्यासाठी तेवढीच टेस्टी लागते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. भाजी बनवण्यासाठी मी इथे कच्चे दोन बटाटे घेतलेले आहेत. सुरुवातीला याची साल काढून या आकारामध्ये कट देऊन घेतलेला आहे. कट केलेला बटाटा थोडा वेळ पाण्यामध्ये असाच ठेवला. अर्धा टोमॅटो कट करून घेतला. काही खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण याची आपण बारीक पेस्ट तयार करून घेतली. सोबतच दोन चमचे शेंगदाण्याचे बारीक केलेले कूट घेतले. गरम कढईमध्ये किंवा पातेलामध्ये दोन तीन चमचे तेल आपण चांगले तापवून घ्यायचे आहे. तेल तापल्यानंतर मोहरी आणि जिरेची फोडणी देऊन घेतली. फोडणी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले खोबऱ्याचे वाटण दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. खोबऱ्याचे वाटण चांगले तळल्यानंतर त्यामध्ये आपण कट करून घेतलेला अर्धा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपण दोन मिनिटांसाठी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे वाटण आणि टोमॅटो चांगले एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद टाकल्यानंतर चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. मी इथे दोन चमचे लाल तिखट वापरले. लाल तिखट टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ देखील अर्धा चमचा टाकलेला आहे. मीठ टाकल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगले मिक्स झाल्यानंतर यामध्ये तयार केलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून घेऊ. पाण्यामधून बाजूला काढून ह्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून अगदी दोन मिनिटांसाठी आपण या झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे बटाटा पटकन शिजतो. तर दोन मिनिट झालेले आहेत. हा बटाटा व्यवस्थित असा परतला गेला आहे. बटाटा झाकून ठेवल्यामुळे बटाट्याच्या फोडीमध्ये सुद्धा तिखट आणि मीठ जाते. फोडणीमध्ये आपण गरम पाणी वापरायचं आहे, त्यामुळे भाजीला कट चांगला येतो. पाणी टाकल्यानंतर आपण यामध्ये कूट टाकून घेऊ. तर अगदी दोन चमचे शेंगदाण्याचे बारीक केलेले कूट टाकले आहे. बटाटा शिजण्यासाठी अगदी चार ते पाच मिनिट लागतात. तर चार ते पाच मिनिटांमध्ये आपला बटाटा शिजलेला आहे. बटाटा शिजत असताना पाणी कमी वाटले तर तुम्ही वरून टाकू शकता.
हा बटाटा शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढे गरम पाणी वरून टाकायचे आहे. तर मी इथे एक वाटी साधारण पाणी टाकलेलं आहे. तर या पद्धतीने बटाट्याची भाजी अगदी काही मिनिटातच तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करून घेऊ. तर अगदी साधी सोपी कोणताही मसाला न वापरता ही बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. रोजच्या आहारामध्ये आपल्याला मसाल्याच्या भाज्या खायला नको वाटतात, तर अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या आणि तेवढ्याच टेस्टी भाज्या आपण करू शकतो. तर ही साधी सोपी बटाट्याची भाजी आवडली तर एक वेळ अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. रोजच्या आहारातील साध्या भाज्यांची मी अगोदरच प्लेलिस्ट तयार केलेली आहे, पाहिली नसेल तर ते देखील चेक करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.